मित्रांनो, आपण आता प्रत्येक राशीवर एक सिरीज चालू करणार आहोत. तर पहिली सिरीज जी आहे ती कन्या राशीवर आहे. तर ह्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल इन डिटेल मानसशास्त्रानुसार सायकोलॉजी किंवा ज्योतिषशास्त्र किंवा त्यांचा ॲक्च्युअल स्वभाव ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक एक ब्लॉग वाईज सांगणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे ह्या तारखेपासून किंवा ह्या महिन्यात तुम्हाला हे उपाय होईल, ह्या फायदा होईल, ह्या गोष्टी सांगणार नाही. आपण ॲक्च्युअल रासनुसार सगळी माहिती सांगणार आहोत. तर आजचा आपला जो टॉपिक
कन्या राशीच्या भावना का दुर्लक्षित होतात? नात्यामधील वास्तव्य. Virgo in emotion in a relationship. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कन्या राशीच्या प्रेम भावना, त्यांच्या रिलेशनशिपमधील गुंता आणि एक प्रश्न. कन्या राशीच्या भावना इतरांना सहज का समजत नाहीत? कन्या राशीचा मूल स्वभाव. कन्या राशी ही पृथ्वी तत्वाशी राशी आहे. यांचा स्वभाव अतिशय परखड, तार्किक व व्यवस्थित असतो. हे लोक कुणाच्याही भावनावर लगेच विश्वास ठेवत नाहीत. मित्रांनो, मनात भावना असतात पण त्या व्यक्त करण्यात कमी पडतात. त्यामुळे नंबर 3 पाहिला तर भावना लपवण्यामागचं यांचं मानसशास्त्र जर तुम्ही पाहिलं तर कन्या लोक लवकर कनेक्ट होत नाहीत. त्यांना भीती वाटते की जर मी माझ्या भावना सांगितल्या आणि त्या नकारल्या गेल्या तर मी आतून तुटेन. त्यामुळे हे लोक भावना गुपित ठेवतात आणि बाहेरून शांतता वाटतात, म्हणजे शांत वाटतात. रिलेशनशिपमध्ये कन्या राशीच्या अडचणी. पार्टनरला असं वाटतं की तो ती फारच डिटॅच आहे, पण सत्य हे असतं की कन्या व्यक्ती खूप विचार करून आणि काळजीपूर्वक प्रेम करतात. त्यांना छोटे इशारे, काळजी घेणे, अचूक बोलणं हे महत्त्वाचं वाटतं. मित्रांनो, कन्या राशीच्या भावना समजून न घेण्याचे 5 कारणं. अतिशय निरीक्षणशील, म्हणजे प्रत्येक गोष्टीचे विश्लेषण करतात. भावना दाखवण्याची शैली शांत, ड्रामा करत नाहीत. तार्किक मन, प्रेमातही लॉजिक शोधतात. स्वतःवर अविश्वास, मी पुरेशी पुरेसा आहे का असा प्रश्न सतत स्वतःला विचारतात. इमोशनल कंट्रोल, डोळ्यात अश्रू असेल तरीही चेहरा शांत. नात्यात हे समजून घेतले जाय पाहिजे की कन्या राशीचे लोक अंतर्मुख पण प्रामाणिक प्रेम करणारे असतात. त्यांच्याकडून मोठ्या हावभावांची अपेक्षा न करता त्यांच्या सूक्ष्म कृतींचे अर्थ समजून घ्या. त्यांना स्पेस द्या, पण भावना समजून घेण्यासाठी संवाद साधा. उपाय कन्या राशीच्या लोकांसाठी. अफर्मेशन, मी माझ्या भावना व्यक्त करण्यास मोकळा आहे. जर्नल लिहा, म्हणजेच पुस्तकावर कुठेतरी लिहा, वहीवर लिहा, जे बोलू शकत नाही ते लिहा. आपल्या पार्टनरशी खुला संवाद ठेवा, मनात न ठेवता व्यक्त व्हा. प्रेम हे दाखवायचे असते. इमोशनल हिलिंग म्हणजे आणि मेडिटेशनचा सराव करत राहा. यातून निष्कर्ष असाच निघतो मित्रांनो की प्रेमात कन्या राशीचे लोक स्थिर, निष्ठावान आणि काळजी घेणारे असतात.
त्यांच्या भावना समजायला वेळ लागतो, पण एकदा त्यांचं मन जिंकलं की ते आयुष्यभराचं नातं जपतात. जर मित्रांनो ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर अजून तुम्ही किंवा तुमचा पार्टनर कन्या राशीचा असेल तर त्यांच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. आणि मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत करून आम्ही ही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो. तर धन्यवाद.